आगामी पावसाळा आणि संभाव्य पूर परिस्थिती लक्षात घेऊन Kolhapur महापालिकेची आपत्ती निवारण यंत्रणा सज्ज झाली आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज पंचगंगा नदीमध्ये आपत्ती व्यवस्थापनाची प्रात्यक्षिकं घेण्यात आली. दरम्यान पत्रकारांशी बोलताना आयुक्त के मंजुलक्ष्मी यांनी महापालिकेची आपत्कालीन यंत्रणा सज्ज असल्याचं सांगितलं. शहरातील नाल्यांच्या सफाईचं काम सत्तर टक्के पूर्ण झालं असून सतरा हजार मेट्रिक टन गाळ काढल्याचा दावा आयुक्तांनी केला. मात्र मंगळवारच्या पावसात Kolhapur शहरात तुंबलेलं पाणी पाहता आयुक्तांचा हा दावा कसा मान्य करायचा असा प्रश्न पडतो. यावर्षी सरासरीपेक्षा अधिक पाऊस पडण्याचा अंदाज आहे. मान्सूनपूर्व वळीव पावसानंच Kolhapur ला झोडपून काढलंय. या पार्श्वभूमीवर आज महापालिकेच्या अग्निशमन दलाच्या वतीनं पंचगंगा नदीपात्रात आपत्ती निवारणाची प्रात्यक्षिकं घेण्यात आली. त्यासाठी महापालिका आयुक्त के मंजुलक्ष्मी यांनी लाईफ जॅकेट घालून या प्रात्यक्षिकात सहभाग घेतला. नदीमध्ये बुडणाऱ्या व्यक्तीला कशा प्रकारे वाचवलं जातं याचं अग्निशमन दलाच्या जवानांनी प्रात्यक्षिक दाखवलं. तसंच पुराच्या पाण्यातील बचाव कार्य, नागरिकांचं स्थलांतरण याबद्दलची प्रात्यक्षिकं दाखवण्यात आली. दरम्यान आयुक्त के मंजुलक्ष्मी यांनी महापालिकेचा आपत्कालीन विभाग संभाव्य पूर परिस्थितीत उद्भवणाऱ्या समस्यांना तोंड देण्यास सज्ज आहे. Kolhapur शहरातील नाल्यांच्या सफाईचं सत्तर टक्के काम पूर्ण झालंय. त्यातून सतरा हजार मेट्रिक टन गाळ बाहेर काढण्यात आलाय असं सांगितलं. तसंच पूर परिस्थितीत पिण्याच्या पाण्याची टंचाई निर्माण होऊ नये यासाठी शिंगणापूर पंपिंग स्टेशनची दुरुस्ती आणि देखभाल करण्यासाठी महापालिकेच्या स्वनिधीतून बेचाळीस लाख रुपयांची तरतूद केली आहे असं के मंजुलक्ष्मी म्हणाल्या. पूर परिस्थितीमध्ये नागरिकांना तातडीनं मदत मिळावी यासाठी स्वतंत्र ॲप तयार करण्यात आलंय असंही आयुक्तांनी सांगितलं. आज पंचगंगा नदीत सुमारे एक तास विविध प्रकारची प्रात्यक्षिकं सुरू होती. Kolhapur शहरातील पस्तीस प्रभागांना पुराचा फटका बसतो. त्या प्रभागांवर विशेष लक्ष केंद्रित केलं जाणार आहे. महापालिका अग्निशमन दल आणि आपत्ती व्यवस्थापन कक्षाकडे तेरा बोटी, ऐंशी लाईफ जॅकेट्स यासह अन्य साधनसामुग्री आहे. यावेळी अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे, अग्निशमन दल प्रमुख मनीष रणभिसे यांच्यासह अधिकारी उपस्थित होते.